जय जवान, जय किसान. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत खरीप हंगामातील पीक विमा योजनेचा ताजा ताजा अपडेट. होय, राज्य सरकारने तब्बल एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की माझ्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत का? या टप्प्यात पंधरा जिल्ह्यांची निवड झाली आहे. ठाणे, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, हिंगोली, परभणी, गडचिरोली, वाशिम, उस्मानाबाद, गोंदिया, भंडारा, सिंधुदुर्ग, अमरावती आणि वर्धा. म्हणजे या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होतील. शेतकरी बांधवांनो, रक्कम समान नाही. तुमच्या पिकानुसार, नुकसानानुसार आणि हेक्टरी क्षेत्रानुसार पैसे ठरतात. उदाहरणार्थ, काहींना पंधरा हजार रुपये तर काहींना छत्तीस हजार रुपये जमा होतील. तुमच्या खात्यात किती रक्कम येईल ते P M F B Y पोर्टलवर लॉग इन करून पाहू शकता. सरकारने पंधरा प्रमुख बँका निवडल्या आहेत: State Bank, P N B, Axis, Bank of Baroda, H D F C, I C I C I आणि जिल्हा सहकारी बँका. जर तुमचा अकाउंट या बँकांपैकी एखाद्यात असेल तर काळजी करण्याची गरज नाही. पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होतील. पैसे मिळवण्यासाठी काही अटी आहेत. बँक अकाउंट आधारशी लिंक असणं आवश्यक. डी बी टी ॲक्टिव्ह असावं. मोबाईल नंबर आधारसोबत जोडलेला असावा. जर लिंक नसेल तर थेट बँकेत जाऊन खातं लिंक करा. सरकारने स्पष्ट केले आहे की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. तर तुम्ही घाबरू नका, पैसा नक्कीच येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात पैसे लवकरच जमा होतील. जर हा अपडेट उपयोगी वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.